चालू आहे ना व्हिडिओ सर. फोटो काढा की. असं करायचं. हां, आपल्या गावचे सरपंच आणि पर्यवेक्षिका मॅडम यांच्या हस्ते इकडं या पालक जे मेळावा आहे या ठिकाणी उपक्रमांचं उद्घाटन सन्माननीय सरपंच, आंबळेगावचे प्रथम नागरिक माननीय खरात साहेब, तसेच ढोरोशी केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय पी एम पवार साहेब, त्याचबरोबर आंबळे शाळेचे मुख्याध्यापक खामकर सर, साळुंके सर, गावचे पदाधिकारी आणि पर्यवेक्षिका मॅडम सन्माननीय सौ इनामदार मॅडम आणि त्यांचा सर्व स्टाफ मुरुड विभागाचा सन्माननीय पवार सर, भोये सर, सर्वच मान्यवर मंडळी इकडे उपस्थित आहेत. आणि उद्घाटन या पालक मेळाव्याच्या विविध उपक्रमांचं एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पाटण मार्फत हा उपक्रम इकडं सुरू आहे. खेळकृती किंवा विविध उपक्रम. इकडं नाव नोंदणी सुरू आहे.
मॅडम बाजू
असं फोटो काढा. या मॅडम इकडं बघा.
असं असं.
हां
नमस्कार सर.
सर. हां, ओके.
लोगो नाही काढला आपला, लोगो लोगो. पूनम मॅडम नाही सगळं लोगो.